नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांना पुन्हा सहा हजार रुपये pm kisan योजनेचा हप्ता. होय, अद्याप बऱ्याच देशभरातील शेतकऱ्यांना pm kisan योजनेचे हप्ते मिळाले नाही. त्याचं कारण काय आहे आणि काय केल्यावर पैसे मिळणार आहे, सर्व तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे. तर पहिल्यांदा आपण pm kisan योजनेबद्दल जाणूया, त्याच्यानंतर आपण pm kisanचा हप्ता न येण्याचं कारण पाहूया. तर माननीय पंतप्रधानांनी एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तामिळनाडूतील कोइंबतूर येथे pm kisanचा एकवीसवा हप्ता हा जारी केलेला आहे. तर त्याच्यानंतर pm kisan नोंदणीकृत शेतकऱ्यांसाठी ई के वाय सी अनिवार्य आहे. ओ टी पी आधारित ई के वाय सी pm kisan पोर्टलवर उपलब्ध आहे किंवा बायोमेट्रिक आधारित ई के वाय सीसाठी जवळच्या सी एस सी केंद्राशी संपर्क साधता येईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर केंद्र शासनाने आपल्या pm kisan योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती वेळोवेळी ई के वाय सी करण्याचं आवाहन करण्यात आलं होतं, पण बऱ्याच शेतकऱ्यांच्या E K Y C, land seeding असे बरेच कारणं असू शकतात की pm kisan योजनेचा हप्ता त्यांना मिळत नाही. आता एक नवीन माहिती समोर आलेली आहे. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, केंद्रीय कृषी मंत्री श्री शिवराजसिंह चौहान हे तामिळनाडूच्या दौऱ्यावर होते आणि त्यांनी ट्विटरच्या माध्यमातून म्हटलं की तमिळनाडू में लगभग बीस लाख किसान pm kisan योजना से जुड़े हैं, लेकिन ई के वाई सी और लैंड सीडिंग जैसे कार्य जो राज्य सरकार के स्तर पर होने थे, समय पर पूरे नहीं हो पाए. इसी कारण कई किसानों के खातों में सम्मान निधि की राशि नहीं पहुंच पा रही है. याचा अर्थ असा आहे की तामिळनाडूप्रमाणे इतर सर्व राज्यामध्ये ई के वाय सी आणि लँड सीडिंग हे शेतकऱ्यांचं झालेलं नाही, त्याच्यामुळे त्यांना pm kisan योजनेचा हप्ता या ठिकाणी भेटत नाही. जर शेतकऱ्यांनी ई के वाय सी केलं आणि लँड सीडिंग केलं तर नक्कीच शेतकऱ्यांच्या खात्यात येणारा pm kisan योजनेचा हप्ता जमा होईल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.